नमस्कार, कोकण सिरीजच्या ह्या चौथ्या व्हिडिओत तुम्हा सगळ्यांचं मी सई खूप स्वागत करते. आपल्या मागच्या व्हिडिओत आपण सगळे गेलेलो रत्नागिरीतल्या मसाला किचन ह्या रेस्टॉरंटला भेट द्यायला. तिकडचं नॉनव्हेज फूड खाऊन, तिकडचं ॲम्बियन्स बघून मला अगदी कोकणातल्या एका घरात बसून जेवल्याचं फील आलं. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो थोडासा स्पेशल आहे. कोकणात असलेले आपले जे देवळं आहेत त्या देवळांच्या दर्शनाला आज आपण जाणार आहोत. आणि नुसती देवळाची दर्शन नाही करणार आहोत, त्याच्या लागून असलेले जे छोटे छोटे किस्से आहेत, जे लेजंड्स बोलतात इंग्लिशमध्ये ज्या गोष्टींना आणि गावात त्यांना गोष्टी बोलतो आपण, त्या गोष्टी मी तुम्हा सगळ्यांबरोबर शेअर करणार आहेत. आणि त्या गोष्टी ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. नमस्कार, आजच्या आपल्या तिसऱ्या व्हिडिओची सुरुवात रेड्डीच्या गणपतीच्या दर्शनाने झालेली आहे. आमचं दर्शन झालेलं आहे, पण मला तुम्हाला ह्या देवळाचं जी छोटीशी कथा आहे ती सांगायची आहे का हे देऊळ कसं स्थापित झालं. Eighteen April nineteen seventy six च्या रोजी इकडचेच एक गृहस्थ आहेत सदानंद कांबळी म्हणून, त्यांच्या स्वप्नात गण गणपती बाप्पांनी दर्शन दिलं आणि त्यांना हुकूम दिला का मी ह्या ह्या ठिकाणी जमिनीखाली अडकलेलो आहे, मला इकडे येऊन सोडव. त्या त्यांच्या आदेशानुसार ते थोड्याशा गा-, गा-, गावच्या त्यांच्या मित्रांना, बाकीच्या सगळ्या मंडळींना घेऊन खोदकामाला लागले. अवघ्या दोन दिवसानंतर गणपतीचा कानाचा एक भाग त्यांना त्यांच्या दृष्टीत पडला. मग तरी ते खोदत राहिले, त्यांना अजून काही मिळत नव्हतं. मग इकडचे ज्या ग्रामदेवी आहेत माऊली आई, त्यांच्या आदेशानुसार ते खोदत गेले. म्हणजे त्यांना कौल लावला गेला आणि मग त्यां-, त्यांच्या कौलानुसार ते खोदकाम सुरूच राहिलं. काही दिवसात पूर्ण गजाननाची मूर्ती त्यांना दृष्टी, त्यांच्या दृष्टीत पडली. त्याच सोबत त्यांचं इकडे देवळाचं काम सुरू झालं.
आणि त्या देवळाचं काम सुरू असताना गणपती बाप्पाची मूर्ती मिळाल्यावर मूषक कुठे पाठी राहणार आहेत. दीड महिन्यानंतर ते पण तिकडे सापडले. या देवळाचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा हे पूर्ण डोंगराळ भाग असल्यामुळे इकडे लेव्हलिंगची गरज होती. त्यावेळेस या ग्रामस्थांना मदत करण्यासाठी गोगटे डेक्कन आणि न्यू इंडिया मायनिंग कंपनी एकत्रित येऊन त्यांनी ह्यांना मशिनी मशिनरी वगैरे प्रोव्हाइड करून हे सगळं लेव्हलिंगचं काम त्यांनी पार पाडलं. ज्या गृहस्थांच्या स्वप्नात गणपती बाप्पांनी येऊन आदेश दिलेला ते गृहस्थ ह्याच गोगटे इंडस्ट्रीजमध्ये काम करायचे ॲज अ ड्रायव्हर. सो सगळं एकत्रित येऊन हे सुंदर असं गणपतीचं मंदिर स्थापन झालं आणि त्याच्यामुळे आसपासच्या सगळ्या नगरात ही बातमी पसरली का इकडे गणपती बाप्पा सापडलेले आहेत, त्यांचं गणपतीचं मंदिर स्थापित झालेलं आहे. सगळे भक्तगण रीग लावायला लागले त्यांच्या दर्शनासाठी. जी मूर्ती आहे ती सहा फूट मोठी गणपतीची मूर्ती आहे. इतकी देखणी आणि इतकी तेजस्वी आहे का इकडे येऊन त्यांचं दर्शन केल्यावर एकदम मन प्रसन्न होतं. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटतंय. आता इकडनं मी निघाली आहे माझ्या पुढच्या देवळाकडे, जे आहे कोकणातल्या आरवली गावात असलेलं वेतोबांचं देऊळ. आणि ह्या देवळाला घेऊन खूप कथा प्रचलित आहेत. त्यातली एक आपल्याला आज गुरुजी सांगणार आहेत त्याच्या स्थापनेची गोष्ट.
कोकण किनारपट्टा ही परशुराम भूमी आहे. हे आरवली गाव पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं.
हां. हां.
हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती.
हां. हां.
या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, लिंगेश्वर असे शंकराची बरीचशी स्थानं आहेत.
हं. हं.
त्यामध्ये हे एक स्थान वेतोबा हा शिवस्वरूपात आहे.
हो. हं.
नवनाथाच्या सहाव्या अध्यायामध्ये कालिका देवीचा उल्लेख आहे आणि कालिका देवीने राक्षसाचा संहार केला आणि कुडाळ शहरात तिने विश्रांती घेतली.
हां. हां. हं. ओके.
पुढे मच्छिंद्रनाथाने कालिका देवीकडनं शाबरी मंत्र मागितला, तो आपल्या जिभेवर कायमस्वरूपी राहावा.
हां. हां.
पण ते सहजपणे देणं घेणं झालं नाही, त्यात युद्धही झालं. त्या युद्धात अपयशी म्हणून ती देवी ठरली आणि पुढे शंकर तिथे प्रकटले आणि शाबरी मंत्र त्याला मच्छिंद्रनाथात दिला आला.
हं. हं. ओके.
आणि आपल्या कोकणात बरीचशी मंदिरे आहेत वेताळाची, एकशे त्रेचाळीस मंदिरे आहेत.
हो, हो.
फक्त हा एकच वेताळ आहे.
ओके. हां.
या देवावरच शाबरी मंत्राद्वारे स्थापना करण्यात आलेली आहे आणि ही स्थापना नाथपंथीय सत्पुरुष भूमय्या यांनी या देवावर शाबरी मंत्राद्वारे स्थापना केलेली आहे, म्हणून हा वेतोबा आहे.
ओके. हां. ओके.
अ, गुरुजी, ह्या कोल्हापुरी चपलांचं काय महत्व आहे?
ह्या ज्या चपला आहेत त्या देवाच्या चपला आहेत, या कोल्हापुरी चपला नाही आहेत.
हां. ओके.
वेतोबा देवस्थान एक संस्थानिक मंदिर आहे आणि या ठिकाणी बारा बलुते आहेत.
हां.
बारा बलुते म्हणजे आपापल्या सेवा समाजाप्रमाणे देवाची सेवा करतात.
हां. ओके.
प्रत्येकाला बागबागायती उत्पन्न सुटलेले आहे, ते वर्षभर घ्यायचं आणि देवाची सेवा करायची.
हं. ओके.
त्याच्यामध्ये एक चर्मकार समाज आहे, तो आजही आपल्या बागायतीमधले उत्पन्न घेतो आणि चांगला असा दिवस बघतो आणि देवाला चप्पल ही अर्पण करतो.
हां. हां. ओ. ओके.
प्रत्येक देवतेकडे वाहन आहे, नंदी आहे, घोडा आहे, ज्या ज्याप्रमाणे आहे त्या वाहनं आहेत.
हां. हां. हां.
पण या देवतेकडे आहे त्या वाहना, त्या देवा वाहना घालतो आणि या गावाचं तसंच इतर गावाचं रक्षण करतो.
हो, हो, हो. अच्छा. अच्छा.
रक्षण करता देवता आहे ह्या भावनेने इकडल्या गावातली लोकं देवाला ती चप्पल अर्पण केल्या जातात.
हां. ओके.
पूर्वी काय व्हायचं, आपली मुलगी वयात आलेली आहे आणि तिचं लग्न व्हायला पाहिजे, त्यासाठी आपल्या चपला झिजवाव्या लागतात.
हां. हो. झिजवायला लागतात.
त्या न झिजवता देवा माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, तू चप्पल लवकर झिजव आणि मला चांगला जावई मिळवून दे.
हं. हो.
आणि तो जो जावई मिळवून दिला जातो हा देवाने मिळवून दिला जातो आणि त्या चांगल्या भावनेने त्याच्याकडे बघितलं जातं आणि त्यासाठी देवाने आपल्यासाठी चपला झिजवल्या जातात, दिले चपला झिजवल्यात म्हणून देवाला चप्पल अर्पण केलं जातं.
हां. हां. हां, म्हणजे
कोण नवसमान स्वरूपात केला, कोण भेटीबद्दल देतात, अशा स्वरूपात त्या देवाला चपला दिल्या जातात. या ज्या चपला आहेत त्या एक महिन्यापूर्वीच्या आहेत,
हां. पण ह्या वापरल्यासारख्या वाटतात.
त्या वापरलेल्या आहेत, ह्या एक महिन्यापूर्वीच्या आहेत आणि या शोकेशमध्ये ठेवल्या ते एक अडीचशे वर्ष त्या शंभर वर्षापूर्वीच्या चपला आहेत.
आज नाही म्हटलं तरी ते पस्तीस वर्ष मी या ठिकाणी कौल घेतो आहे.
हां.
श्रीदेव वेतोबाला पूर्वीपासून ही कौल लावण्याची प्रथा आहे आणि आमच्या घराण्यात पूर्वी आजोबा, आमचे वडील कौल घेत होते.
हां. हां. हं.
तर ही जी कौल लावलेली आहे वेतोबाला, हे एकूण तेहतीस कौल लागतात आणि त्यातील अठ्ठावीस जे कौल आहेत त्या अठ्ठावीस कौलांना प्रत्येक कौलाला अर्थ आहे आणि त्या अर्थाप्रमाणे जसा जसा प्रश्न असेल तसे प्रश्न सोडवले जातात.
हां. ओके. हां. अच्छा. हां. ओके.
आता ज्या कौल हे लावले जातात हे देवस्थानाची जी जी काही कामं आहेत किंवा पूर्वीपासून ज्या रीतिरिवाज आहेत ते काही जरी देवाचं काम करायचं असलं तरी वेतोबाचा कौल घेत झाल्याशिवाय देवस्थान कोणतंही काम करत नाही, अशी आजपर्यंतची प्रथा आहे.
हां. हां.
आणि तसेच भक्तगण, गावातील लोक हे सुद्धा कौल लावायला येतात.
हं.
कुणाला तरी समजा जागा घ्यायची असली नवीन तर ती घेऊ की नको असं देवाला कौल लागतात.
हं. हां.
होकार झाला तर ते घेतात, नकार झाला तर काही घेत नाहीत. आणि आजारपण म्हणजे डॉक्टरी औषध उपचार करून सुद्धा जर समजा त्याला बरं वाटत नसेल एखाद्या पेशंटला तर ते इथे कौल लावायला येतात.
हं. हं.
म्हणजे त्याला औषध उपचाराला यश येऊन ती व्यक्ती बरी व्हावी असे कौल लागणारे बरेचसे असे आम्हाला अनुभव आहेत की ते देवानी कौल दिल्याच्यानंतर ते ते लोकांचं चांगलं म्हणजे आरोग्य चांगलं झालेलं आहे.
Good morning. आज आम्ही आहोत गोल गोल्वेन रिसॉर्टमध्ये. vengurla च्या सुंदर बीचच्या बाजूलाच हे गोल्वेन रिसॉर्ट आहे, ज्याच्यात आम्ही काल रात्री चेक इन केलेलं. हा एकदम अनप्लॅन्ड व्हिजिट होता. काल आम्ही जस्ट असाच विचार केला का आलोच आहोत तर vengurla च्या रेड्डीच्या गणपतीला व्हिजिट करू. मग ते होता होता मध्येच झालं का चला आपण इकडे आलोच आहोत तर वेतोबांचं दर्शन पण घेऊया. आणि त्याच्यानंतर म्हणजे एकदम आउट ऑफ ब्लूज आम्हाला वाटलं का चला एक दिवस इकडे राहूया असा विचार केला. मग जस्ट गुगल सर्च केला आणि आम्हाला हे सुंदरसं रिसॉर्ट मिळालं. आणि आमचं नशीब एवढं छान होतं का त्यांच्याकडे पण आम्हाला जेवढं अकॉमोडेशन पाहिजे होतं तेवढंच बाकी होतं. सो आम्ही ते अकॉमोडेशन लगेच बुक केलं आणि we stayed in this beautiful resort. आता आम्ही ब्रेकफास्ट करताना त्याचं तर तुम्हाला आम्ही एक छोटंसं टूर देणारच आहोत. सो काल रात्री we had a very nice sleep. समुद्राच्या तेच मस्त स-, समुद्राचा लाटांचा गजर, शांत वातावरण, हट्समध्ये राहिलेलो पण ते ऑब्व्हियसली ते कवर्ड होते पावसाळा असल्यामुळे. आता आम्ही इकडे आलेलो त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये, जे अगेन विथ अ ब्युटिफुल समुद्राचा व्ह्यू सकट आहे. सो आम्ही इकडे आता ब्रेकफास्ट करणार आहोत. तुम्हाला ऑप्शन्स दाखवतो. त्यांच्याकडे एक छोटासा ब्रेकफास्ट सेटअप आहे जिकडे आपलं मराठमोळं ब्रेकफास्ट असतं, जे आपल्याला रेग्युलरली आपल्या घरात किंवा कुठल्याही महाराष्ट्रीयन, अ, आउटलेटमध्ये मिळेल तसं. आणि बाकी काय आहे ते आपण बघूया.
As the sun slowly crept into the sky, it filled the morning air with
त्यांचा क्यूटसा छोटासा बफेचा सेटअप आहे. आज बफेत आहे उसळ, उसळ पाव, म्हणजे जे एकदम टिपिकल घरात खातात ते इकडच्या, गोडाचा शिरा आहे आणि त्याच्यात काजू पण आहेत खूपशे.
sounds of birds and
सो एकदम मस्त आहे ते. आणि ब्रेड बटर आहे, बेसिक आपलं ब्रेड बटर जॅम आणि केळी. आणि तुम्हाला जर अंडी कुठल्या वेगळ्या फॉर्ममध्ये पाहिजे असतील, half fry, masala omelette, boiled eggs, तर ते आपण त्यांना सांगू शकता. ते मेक टू ऑर्डर असतं.
Through all the storms, I'm by your side. Through days of warmth, I'm by your side.
हा ब्रेकफास्ट स्प्रेड घेऊन आता आम्ही बसलेलो आहोत आमचं Breakfast करायला. सो पहिलं तर आहे ते मेड टू ऑर्डर अंड, जे आप I said का फ्रेश बनवून देतात ती लोकं. त्याचसोबत माझी ब्लॅक कॉफी, पाव, उसळ आणि त्याच्यासोबत थोडंसं लिंबू, अ, गोडाचा शिरा आणि ब्रेड बटर. सो हा सकाळचा माझा ब्रेकफास्टचा स्प्रेड आहे. मी हा एन्जॉय करणार आहे ह्या सुंदर लाटांच्या आवाजासोबत. आणि मासेमारी करायला गेलेल्या ज्या बोटी आहेत समुद्रात, त्या अशा की खूप चार पाच अजून गेलेल्या आहेत.
Walking in cold nights with your hand
They are just passing by.
all wrapped up warm, sitting by the fire.
आणि ते बघत बघत हे Enjoy कर हे ब्रेकफास्ट enjoy करताना मला खूप बरं वाटतंय.
This life is the best, living wild and free, with you there right next to me.
Oh, no matter where we go, oh, my heart is yours to own.
आता ह्या सुंदरशा beach रिसॉर्टला bye बोलायची वेळ आलेली आहे आणि इकडनं चेकआउट करून आम्ही चाललो आहे आमच्या पुढच्या डेस्टिनेशनकडे, जो खूप स्पेशल आहे आणि I can't tail you का मी किती एक्सायटेड आहे तिकडे जायला.
Through all the storms, I'm by your
सो हा माझाच नाही पण आपले जे इंडियन क्रिकेटचे देवता आहेत, God of Indian cricket, guess करा मी कोणाबद्दल बोलते, त्यांची पण फेवरेट जागा आहे ही कोकणातली. सो ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओतच कळेल का कुठे चाललो आहे आम्ही. त्याच्या पहिला हा तुम्हाला आमचा भक्तिभावानी भरलेला सुंदरसा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा प्लीज. आम्हाला सबस्क्रिप्शन्सची गरज आहे, म्हणजे तुमचं प्रेम खूप मिळतंय. तुम्ही सगळे आमचे व्हिडिओ पाहताय, लाईक करताय, पण सबस्क्राईब करत नाही आहात, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर सबस्क्राईब केलं आहे, आवडला आहे व्हिडिओ, तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, तुमच्या प्रियजनांबरोबर पण शेअर करा का हे एक्सपिरियन्स सगळ्यांपर्यंत पोचू दे. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.
By your side.